कार्यकर्ता काय असतो किंवा त्या कार्यकर्त्याची त्याच्या आवडत्या नेत्यावरती कशी निष्ठा असते, काय निष्ठा असते आणि किती लेवलपर्यंत निष्ठा असते, याचे एक उत्तम उदाहरण आज आपल्याला राजुरी या गावामध्ये पाहायला मिळालेलं आहे. राजुरी या गावामध्ये आज राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटानिमित्त उभ्या राहिलेल्या जिल्हा परिषद निवडणुकाच्या उमेदवार स्मिता कनसे याची आज यांची आज रॅली होती, शक्ती प्रदर्शन होतं. राजुरी गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत देखील करण्यात आलंय. आणि ह्याच रॅलीमधील आज एक कार्यकर्ता ऋषी गाडगे, तो साकोरी गावचा आहे, तो कार्यकर्ता आज आपल्यासोबत आहे. त्यांनी आज शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत स्मिता कनसे ह्या जिल्हा परिषद सदस्या म्हणून निवडून येत नाही तोपर्यंत मी पायात चप्पलच काय, पायात साधे सॉक्स सुद्धा घालणार नाही, हा त्याने निश्चय केलेला आहे. आज कार्यकर्ता तो आपल्या सोबत आहे, बघूया त्याने काय निश्चय करून हा ठरवलं होते ही गोष्ट. आज आपल्या तो सोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आम्ही मगासपासून रॅली शूट करत आहोत, इथं सभा देखील झालेली आहे, सगळं काही बघितलं. तू असा एक कार्यकर्ता आम्ही मगासपासून तुझ्याकडे ऑब्झर्व केलंय की भरपूर कार्यकर्ते बघितले तालुक्यात, अ, भरपूर निवडणुका होतात, आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, गावातल्या ग्रामपंचायत असेल, सगळ्या असतील, पण तू असा एकमेव तालुक्यातील पहिला कार्यकर्ता बघितलाय की तो आवडत्या नेत्यासाठी स्वतःच्या पायातली चप्पल सोडतोय. असा तू निश्चय का केला, त्याच्या मागची तुझी काय भावना होती?
प्रथमतः तर म्हणजे माझं असं इलेक्शनशी पहिल्यापासून म्हणजे असं घरचे पण नाही किंवा माझं पण असं म्हणजे इलेक्शनशी असं काही निगडीत काय असं गोष्ट नाहीच आहे म्हणजे. पण अं, एक अं, म्हणजे मध्ये असा प्रसंग आला की नाही का म्हणजे असा अचानक म्हणजे माझी अशी पंकजांची नांची पचा अचानक अशी ओळख झालेली. तर त्यानंतर म्हणजे माझी इलेक्शनशी कधी असं निगडीत काही गोष्टच नसल्यामुळे माझ्या त्यांच्याबद्दल काही जास्त माहीतच नव्हतं. पण नंतर अशी गोष्ट समजण्यात आली की म्हणजे त्यांची कामे पाहून, त्यांची समजा सगळे कामे वगैरे पाहून मी नंतर एक दिवस म्हणजे असं अं, कोरथनला ज्यावेळेस गेलो तर त्यावेळेस मी खंडोबाला असा नवस केला की म्हणजे जर ज्यावेळेस पंकजादा निवडून येतील तर ते मी नंतर इलेक्शन झाल्याच्या नंतर मी त्यांना एक दिवस मी पण अनुवानी पायाने येईन आणि त्यांना पण पण सोबत घेऊन येईन नक्की एवढं. आणि तर त्याच्यानंतर म्हणजे असे की म्हणजे अं, त्यांची कामे वगैरे जी आहेत ती समजा किंवा जे आता म्हणजे मित्रवर्ग जो आहे किंवा म्हणजे आणि आणि पटरा झाले इकडे साईड झाली किंवा झापवाडी म्हणजे पावणे रावळे झाले किंवा यांच्या थ्रू पण केलेली कामं म्हणजे मला हळूहळू की त्यांच्या त्यांच्या थ्रू समजली गेली म्हणजे थोडीशी. आणि आत्तापर्यंत त्यांच्या आणि त्या त्या भागातली मुलं असं सांगतात की म्हणजे त्यांच्याकडे आत्तापर्यंत कोणी एवढं म्हणजे लक्ष दिलंच नव्हतं. म्हणजे आता परवा दिवशी पण आम्ही गेलतो तर त्यांनी म्हणजे डी जे वगैरे लावून त्यानु त्यानुसार त्यांनी स्वागत वगैरे केलेलं होतं. म्हणजे आत्तापर्यंत एवढे म्हणजे एवढे का त्यांच्यासाठी म्हणजे आत्तापर्यंत असं कोणीच केलेलं नाही की हे दादांनी केलेलं आहे पंकज दादांनी. आणि पंकज दादांचा स्वभाव असं म्हणजे की एक कार्य म्हणजे इलेक्शन म्हणून किंवा बुवा त्याला निवडून द्यायचं या हिशोबाने नाही तरी माणूस म्हणून एक तुम्हा व्यक्ती अशी की म्हणजे चांगली म्हणजे आता समजा आम्ही आम्ही त्यांच्यासोबत असतो तर पण आत्तापर्यंत असं मी असं एवढा मोठा उमेदवार कोणी असं बघितलं नाही की तो सरळ सरळ आलाय बसलाय चहा चहा पी बा म्हणजे आम्हाला स्वतः घेऊन घेऊन जातात की बा समजा असलं आलो तर तुम्हाला नाही जे जेवलेत का नाही वगैरे विचारत ना किंवा घेऊन जाऊन बसणार. म्हणजे असं इथपर्यंत त्यांचं आमच्याशी म्हणजे एकदम मित्र म्हणजे मित्र स्वरूपात कसा माणूस असतो तर त्या स्वरूपातली त्यांची पद्धत आहे की ते आम्हाला म्हणजे स्वभाव देतात. आता एवढं बोलता बोलता म्हणजे अश्रू आल्यासारखे होतात तर ते त्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही, एवढं बोलून मी थांबतो.
आपण पाहिलं की त्या दादाच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं. खरंच असा एक कार्यकर्ता जो इतिहास घडवेल आवडत्या नेत्यासाठी. त्या नेता पहिल्यांदा असं होतं की पंकज कनसे स्वतः उभे राहणार होते, परंतु अं, महिला गटाचं एक अं, आरक्षण आलं, त्याच्यानंतर मग त्यांची स्मिता कनसे ही त्यांची धर्मपत्नी उभी राहिली. निश्चय तोच त्याचा, पंकज दादा उभा राहू देत नाहीतर स्मिताताई उभे राहू देत, मी माझ्या पा मी कोरथांच्या खंडोबाला नवस केला आणि मी तो माझा नवस पूर्ण करणार. जोपर्यंत स्मिताताई उभ्या राहत नाही, उभ्या राहतात ते आणि तोपर्यंत जोपर्यंत त्यांनी निवडून येत नाही तोपर्यंत मी माझ्या चप्पल चप्पल माझ्या पायात मी घालणार नाही, हा त्याने निश्चय केलेला आहे. नक्कीच त्याच्या निश्चयाला खंडोबा देवाने अ, प्रार्थना त्याची ऐकावी. आपण बघू शकतो आता पण त्याच्या डोळ्यात पाणी आहे. नक्कीच दादा तुझा शब्द खरा ठरेल. अ, तुझी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे, जनतेचा विश्वास आहे, स्मिता कनसे यांचं काम आहे, पंकज कनसे यांचं काम आहे. तुझी अ, जी इच्छा तू देवाजवळ मांडलेली आहे नक्कीच ती पूर्ण होईल आणि तुझ्या भावी वाटचालीसाठी तुला देखील शुभेच्छा.